शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता माझी दिवसाची सुरुवात झाली आहे आणि चला सकाळपासून कोणते कोणते कामं तुमच्यापर्यंत शेअर करते, कारण आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज आहे आमच्या गुलाबाची लागवड. तर सगळं आवरून मला पटकन आमच्या मळ्यात जायचं आहे. आज बाया येणार आहे गुलाब लावायला. तर कशा प्रकारे लागवड करते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. तर चला, ज्यांना माहीत आहे गुलाब लावायचं किंवा नाही माहिती त्यांनी व्हिडिओ स्किप न करत बघत राहा. आता आमच्या सासूबाई वेळेला तुळशीला पाणी घालायला आणि अंगणात खूप चिखल असल्यामुळं खूप त्रास होतो आम्हाला. आता आम्ही आलोय गुलाब लागवडीला. आता बाय आणायला ते गेले. आता सगळ्या बाय येतील. चाळीस बायांची टोळी आहे. आता सगळेजण मस्त तुम्ही बघा कशी लागवड करतो आम्ही गुलाबाची. तर चला बघा. तर आता इथं सर्व बाया आलेल्या आणि बघा काही हुंड्या कट करायला बसले. त्यांना कटर आणून दिले धारीचे, जेणेकरून त्यांच्याकडनं पटापट कट केल्या जात्या हुंड्या. कारण हुंडीला एक छोटीशी पिशवी असती, तर ती पिशवी कट झाल्याशिवाय हुंडी लावता येत नाही. त्यामुळं पहिल्यांदा थोड्या थोड्या कट करून घ्यायच्या, त्याच्यानंतर मग हुंड्या लावायच्या. तर बघा जिप्सोची हुंडी तरी अशी असती का ती डायरेक्ट लावता येते, पण गुलाबाची हुंडी ही कट करूनच लावायला लागते. तर अशा प्रकारे आता येतं आमच्या बाया आल्या आणि आज भरपूर बाया आल्या, चाळीस बायांची टोळी पूर्ण. तर बघू आपण किती वेळात लागवड होते आपली, कारण लवकर. स्टॉप कर, परत काढ तिकडे. ये बाय घेऊन चालायची काय. ठीक ठीक ते नाचत चाललं
काढ बाबा काढ.
वय त्यांची काढ वय. त्या पाय ना मस्त फोटो काढा उभ्या राहिल्या.
त्या काय पाय अगं त्या भावला दाखव. भावला ये का मा भावला आहे ना इकडं का रे भाऊ? नका ना आता जातो लावा चला ना.
तर बघा आता झाली आहे गुलाबाची लागवड चालू आणि बघा बाया किती उत्साहाने लावते. तर मावशीन त्या मगाशी कशा नाचत होत्या व्हिडिओ तुम्ही बघितलं, कारण त्यांचं रोजचं हे काम आहे. जेव्हा गुलाबाच्या सीझन येतं तेव्हा लागवडीचं काम असतं, त्याच्यामुळे त्यांना ते सराव असतो, प्रॅक्टिस असते. आणि गुलाब लागवड आपण घरी करू शकत नाही, कारण खूप त्याला टाईम लागतो. पण त्यांची पूर्ण टोळी असती, चाळीस तीस पन्नास अशा बायांची, त्याच्यामुळे त्यांना त्या कामाचं काहीच वाटत नाही. तर बघा इतक्यात ते इझी म्हणून इतक्यात खणते आणि इतक्यात हुंड्या लावत्या आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामाची सवय असते. तर दुपारचे वाजले होते तीन आणि दादूला मला लागली होती भूक, तर आम्ही दोघं आलो मस्त जेवण करायला. तर बघा आम्ही काय काय आणलेलं. मी आणले होते आज मस्त कांद्याची भाजी पातळ आणि डांगर, पापडाची मिरची आणि सासूबाईंना उपवास होता त्यांना भगर करून आणली आमच्या अक्काला. आणि त्याच्यानंतर थोडासा परतलेला भात होता, तर सकाळी परतलेला भात खाऊन घेतला होता, त्याच्यामुळे एवढी भूक नव्हती. मग दुपारी तीन वाजता मग आम्ही दादू आणि मी जेवायला बसलो. आणि खरं सांगू का, वावरामध्ये जेवायला खूप छान वाटतं, म्हणजे काम करून आपण थकतो आणि भूक पण चांगली लागते. आता मी तर रोज वावरातच राहते, पण मग काम थोडं कमी पडलं होतं कारण की जिप्सो छाटला होता आणि गुलाबाची आताशी तयारी झाली, तर आता रोजचं काम चालू झालं. तर चला या सर्वांनी जेवण करायला. मस्त आम्ही आज वावरामध्ये जेवण करतोय आणि तीन वाजले, आता दुपारचं जेवण चालू आहे आमचं. तर या सर्वांनी मस्त जेवायला. मळ्यात जेवायला भारी वाटतं का रे?
हा.
जेव पोटभर, हुंडा पडल बाई. तर बघा आता अवधूत आणि ते पिशव्या वेचवायला मला मदत करते, भक्ती पण वेचायला मदत करते, कारण सगळीकडे हवेने पांगून जात्या. मग आम्ही लगेचच त्याचा निर्णय लावत होतो, म्हणजे गोण्या भरून आम्हाला ठेवायच्या होत्या. करा ना, अरे हाय करा, उद्या सगळ्यांनी लवकर या. आणि तू <laughs> ऐका ना, तुम्ही तुम्ही नाही का तुम्ही चॅनलला पाहिलं का तुम्ही अशा दिसाल मग त्याच्यामध्ये. हा हा तुमचं पण घेते, जवळून घेते बाई. <laughs> हा व्हायरल पण होते व्हिडिओ, मग विचारलं भूसा लागते ना असं.
नाही, मी नाचत नाही, बिलकुल नाही. आता संध्याकाळचे सहा वाजले. आता बायनं जायचे घरी. काही हुंड्या त्या उद्या लावणार आहे. आणि बघा, अजून मला एवढ्या पिशव्या भरायच्या आहे, तरी काही पोरांनी मदत केली. आणि किती पसार आहे बघा पिशव्यांचा, कारण एका एका हुंडीची एक एक छोटी छोटी एवढी एवढी पिशवी आहे. आणि बघा, आता गोण्या भरपूर भरून ठेवल्या आहे मी, तर अजून भरायचे. आणि अवधूतने मला भरपूर मदत केलेली आहे. तर चला, आता इथंच व्हिडिओचे एंड करते मी. तुम्हाला परत उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटेल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.